राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आणि शिस्तबद्धतेच्या दृष्टीने मोठा निर्णय शासनाकडून घेण्यात आला आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच घोषणा केली की तलाठ्यांपासून ते उपजिल्हाधिकाऱ्यांपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांसाठी दररोज कार्यालयात उपस्थिती अनिवार्य करण्यात आली आहे. यासाठी फेस ॲप आणि जिओ फेन्सिंग तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असून याच माध्यमातून कर्मचाऱ्यांची उपस्थिती नोंदवली जाणार आहे. येत्या काही दिवसात यासंबंधीचा अधिकृत शासन निर्णय जाहीर केला जाणार आहे. या नव्या निर्णयानुसार महसूल कर्मचाऱ्यांनी दररोज आपल्या कार्यालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून फेस ॲपवर आपली ओळख नोंदवणे आवश्यक आहे. या प्रणालीत फेस रेकग्निशन व लोकेशन ट्रॅकिंग, जिओ फेन्सिंगचा वापर होणार असल्यामुळे कर्मचाऱ्याने त्याच्या नेमून दिलेल्या गावातच हजेरी लावावी लागणार आहे. अन्यथा त्या दिवशी हजेरी लागलेली नाही असे समजले जाईल. या नव्या प्रणालीचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे ऑगस्ट महिन्याचे वेतन, जे सप्टेंबरमध्ये दिले जाते, फक्त फेस ॲपवर नियमित हजेरी नोंदवणाऱ्यांनाच दिले जाणार आहे. केंद्र सरकारच्या सूचनेनुसार ही प्रणाली महसूल विभागात कार्यक्षमतेत वाढ, शिस्त आणि पारदर्शकता यासाठी राबवण्यात येत आहे. अनेकदा ग्रामीण भागातील कर्मचारी कार्यालयात उपस्थित नसल्याच्या तक्रारी, कामकाजात विलंब आणि गैरहजेरी यामुळे लोकांना त्रास सहन करावा लागत होता. या पार्श्वभूमीवर नव्या पद्धतीने कर्मचाऱ्यांना त्यांच्या ठराविक कार्यालयात दररोज प्रत्यक्ष उपस्थित राहून काम करावे लागणार आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यादरम्यान महसूल कामकाजाचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी या नव्या निर्णयांची घोषणा केली. हा निर्णय अनेक कर्मचाऱ्यांसाठी धक्कादायक असला तरी प्रशासनाला अधिक जबाबदार आणि नागरिकांप्रती उत्तरदायी बनवण्यासाठी उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. दरम्यान काही कर्मचारी संघटनांकडून या निर्णयाविरोधात नाराजीही व्यक्त केली जात आहे. या निर्णयामुळे महसूल विभागात डेली अटेंडन्स आणि वर्क फ्रॉम पोस्टेड लोकेशन हे संकल्प स्पष्टपणे राबवले जाणार असून कर्मचाऱ्यांच्या कामावर नियंत्रण ठेवणे, त्यांच्या उपस्थितीची अचूक नोंद घेणे आणि वेळेवर सेवा देणे ही प्राथमिक उद्दिष्टे पूर्ण करण्याकडे शासनाचा कल स्पष्ट दिसतो.